महाकुंभ मेळ्यासाठी घरातून निघालेले नरेश कुमार पटेल आणि विनोद पटेल हे एकमेकांचे मित्र होते. नरेश कुमार आणि त्यांची पत्नी नीरू तसेच विनोद आणि त्यांची पत्नी शिल्पा हे चौघेही प्रयागराज इथं कुंभमेळ्यासाठी इनोव्हा क्रमांक एम एच चौदा के एफ बावन्न डबल झिरो या कारनं जात होते. त्यावेळी मध्य प्रदेशातील जबलपूरजवळ महामार्गावरील पुलाच्या कठड्याला त्यांची कार धडकली. यात विनोद, शिल्पा आणि नीरू यांचा मृत्यू झाला. नरेश कुमार हे गंभीर जखमी असून त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. महिनाभरापूर्वीच मुलाचा विवाह सोहळा. विनोद आणि शिल्पा पटेल यांना प्रेम हा एकुलता एक मुलगा आहे. महिन्याभरापूर्वी प्रेमचा विवाह सोहळा थाटामाटात संपन्न झाला. त्यामुळे निश्चिंत झालेले विनोद आणि शिल्पा हे दाम्पत्य कुंभमेळ्याला जात होते. त्यावेळी त्यांच्यावर काळानं घाला घातला. तर नरेश कुमार आणि नीरू यांना दोन मुली आणि एक मुलगा आहे. त्यांची मोठी मुलगी विवाहित आहे. विनोद पटेल यांचा तुलसी ग्रुप तसेच नरेश कुमार यांचा नेक्सस ग्रुप नावानं बांधकाम व्यवसाय आहे. पिंपरी चिंचवड शहरातील बांधकाम क्षेत्रात त्यांची ख्यातनाम बांधकाम व्यावसायिक म्हणून ओळख आहे. या अपघातामुळे बांधकाम क्षेत्रातून हळहळ व्यक्त होतीये.